आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
तासगाव नजीक कार व दुचाकीचा भीषण अपघात, बुर्लीचे तिघे ठार, चार जखमी. आजी आजोबा व नातवाचा दुर्दैवी अंत. आदर्श शिक्षक पुरस्कार घेऊन परतताना घडली घटना. तासगाव भिलवडी मार्गावरील तासगाव शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर चेतना पेट्रोल पंपानजीक वॅगनर कार MH 10 EA 6540 व दुचाकी MH 10 B 7174 यांच्यात समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील शिवाजी बापू सुतार वय 57, आशाताई शिवाजी सुतार वय 55, वैष्णव ईश्वर सुतार वय 5 राहणार बुर्ली तालुका पलूस येथील आजी आजोबा व 5 वर्षाचा नातू असे तिघेजण ठार झाले. तर कारमधील चौघेजण गंभीर जखमी झाले. आदर्श शिक्षक पुरस्कार घेऊन परतताना हा अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात दुपारी 2च्या सुमारास घडला. सांगली येथील एका शिक्षण संस्थेतील 4 शिक्षक वॅगनर कारमधून कडेपूर येथील आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी गेले होते. यापैकी स्वाती अमित कोळी राहणार सांगलेवाडी यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. पुरस्कार स्वीकारल्यानंतर हे शिक्षक कडेपूरवरून तासगाव मार्गे सांगलीला परतत असताना हा अपघात घडला. तासगावजवळ आल्यानंतर समोरून येणाऱ्या दुचाकीशी कारची जोरदार धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की दोन्ही वाहने रस्त्याच्या उजव्या बाजूला खाली द्राक्ष बागेत कोसळली. या अपघातात दुचाकीवरील शिवाजी बापू सुतार, आशाताई शिवाजी सुतार आणि त्यांचा 5 वर्षाचा नातू वैष्णव ईश्वर सुतार राहणार बुर्ली तालुका पलूस यांचा जागीच मृत्यू झाला. हे तिघेही काकडवाडे येथे नातेवाईकांना भेटण्यासाठी गेले होते. वॅगनर कारमधील 4 शिक्षक पूजा राघवेंद्र कुलकर्णी, सूरज पवार, स्वाती अमित कोळी आणि आणखी एक व्यक्ती गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तातडीने तासगाव आणि सांगली येथील रुग्णालयांमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. सुदैवाने हे चौघेही बचावले. अपघाताची माहिती मिळताच तासगाव शहरातील अनेकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि रुग्णवाहिका तसेच पोलिसांना पाचारण केले. तासगाव पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. या अपघातामुळे तासगाव आणि पलूस तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. एका वृद्ध दाम्पत्यासह त्यांच्या 5 वर्षीय नातवाचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे. याशिवाय पुरस्कार सोहळ्याहून परतणाऱ्या शिक्षकांच्या कारला अपघात झाल्यानं शिक्षक समुदायातही दुःख व्यक्त केले जात आहे. दरम्यान मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार समोरासमोर झालेल्या धडकेमुळे हा अपघात घडला. याचा अधिक तपास तासगाव पोलीस करत आहेत.